अनिरुद्धस अकॅडमी आणि डिझास्टर मॅनेजमेंट दिलासा मेडिकल ट्रस्ट आणि रिहॅबिलिटेशन सेंटर श्री अनिरुद्ध आदेश पथक अनिरुद्ध समर्थन पथक संलग्न संस्था यांच्या वतीनं आज गव्हर्नमेंट कॉलनी बांद्रा येथे महारक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं. 38 ब्लड बँक या महारक्तदान शिबिरामध्ये सामील झाले आहेत आणि 2000 स्वयंसेवक हे ते रक्तदात्यांच्या काळजीसाठी उपस्थित आहेत. महाराष्ट्रासहित भारतभर 125 ठिकाणी महारक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. 1999 पासून अनिरुद्ध बापू यांच्या मार्गदर्शनानं ह्या महारक्तदान शिबिराचं आयोजन करण्याची सुरुवात झाली होती आणि आतापर्यंत 4000 रक्तदात्यांनी नोंदणी केलेली आहे. प्रत्येक वर्षी एप्रिल महिन्यामध्ये हा महारक्तदान शिबिराचं आयोजन केलं जातं.
Aniruddha Academy of Disaster Management, Dilasa Medical Trust आणि रिहॅबिलिटेशन सेंटर, त्याच वतीने आमच्या ज्या संलग्न संस्था आहेत, तर आजचा हा भव्य मेगा ब्लड डोनेशन्सचा कॅम्प मुंबईमध्ये आज वांद्रे ह्या ठिकाणी साजरा होतोय. साधारण 38 ब्लड बँक ह्या कॅम्पमध्ये सहभागी झाल्यात.